जय मल्हार मित्रांनो. कुठं चाललं हो एवढं नटून थटून नवीन कपडे घालून आणि देवाला उदबत्त्या वगैरे लावून देवाचा आशीर्वाद घेऊन कुठं चाललं?
नटून तटून जावाचं जर काम आहे.
कुठं?
हाय का?
हाय एक कुठं काम आहे?
जय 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 राम.
हा, लय झालं लय झालं लय झालं लय झालं, सोडा. कशा का आज काय मागत आहे? देवाचा आशीर्वाद लय घेत आहे आज.
आज काम आहे,
आ काय आहे काम? काम काय सांगता का मला थोडं? तुमचं काम काय?
काम आहे, जायचंय मला, काम आहे, जायचंय.
आ काम कुठं काय काम आहे? कामाला नाव नाही का?
नाव नसते त्याला,
नाव कसं काय नसतं?
त्याला नाव नसते.
आ, त्या भवानीचं नाव तर कसं सांगणार तुम्ही?
त्याच्याकडे जायचं ना, पूजा वगैरे करून पूजा पाठ.
हा होय, पाप करता म्हणून देवानं पुण्य हे आशीर्वाद द्यावं म्हणून. आ पाप करत असलेलं पुण्यमध्ये बदलावं पाप, है ना?
स्प्रे वगैरे मारला होता.
हा स्प्रे पारशा कुठल्या स्प्रे मारताय, स्प्रे मारताय. त्याला भेटण्यासाठी स्प्रे मग कशाला लागतंय? तीच आहे की स्प्रे कशाला लागतं स्प्रे? हा कशाला लागतं?
लागत नाही, लागतं का? पैसे दे की शंभर रुपये.
हं?
चाई राहू दे तिकडे.
ना कशात सावे काम धंदा बघा की त्या भवानीकडे काय ठेवलाय काय गटोडा? आ
हे लाव रे तार.
त्या भवानीकडं काय काम ठेवलंय?
काय माहिती
काम धंदा बघा थोडा. हा हात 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 मुरगळू नको.
आता आता कसं कसं कसं
काय आता कसं हात सोड, हात सोडा. बिनलाजाचे माणूस, पहिला लाज नाही काय नाही अकल नाही. कामधंदा सोडून त्या भवानीच माग काय ठेवलंय का तिच्या माग फिरायला? लय जास्त होत नाही का? हा लय जास्त होत नाही का तुमचं?
जास्तच बडबड करते काम असलं तर.
हा जास्त काय काम आहे?
हा का
काय काम आहे? काय काय काम आहे?
तुला काय करायचं? तुला काय करायचं?
काय काय काम आहे? त्या भवानीच माग काय ठेवलंय काय गटोडा? नालायक कुठले. ती तर नालायक आहे आहेच, तुम्ही पण नालायकच आहे.
जास्त बोललो तर बघ.
ए जास्त आवाज करू नको.
जास्त
ए मग कशाला जायचं दुसऱ्यांच्या माग? घरातला बायको लेकरं नाही का? बायको लेकरं बघायला येत नाही? त्या भवानीकडे काय ठेवलंय? काय द्यायली खायला? गु जास्त बघू नको घुरून घुरून.
काय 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 ए लांब थांबायचं, लांब थांबून माझ्याशी बोलायचं, नाटकं नाही लावायचं. हा ए जास्त नाही आगाव करायचं.
ऐकून घ्यायचं तेवढंच.
घरात सोन्यासारखं लेकरं आहे, तर सोन्यासारखं बायको आहे, त्याला सोडून ना त्या भवानीच्या मागं काय ठेवलं?
ए
आ काय खायला दिली का? काय जा
कपडे सगळं मुद्दा कर, ते मुद्दा कर.
आ काय होतंय कपड्याला हे झाल्यावर?
इस्त्री इस्त्री मारतो तू.
हा इस्त्री मारता भाटी देताव की. हा काय जादू टोना केली काय माहित रे?
मी जात
काय केली का जादू टोना तुझ्यावरती ते भवानी?
मी मी जात मी जात मी जाताना काय आडवा तेवढं सांगायचं नाही. मूड ऑफ केलं बघ माझं.
काय मूड ऑफ केला त्या भवानीनं. काय तर जादू टोना केलं म्हणून तर तिच्या माग लागलाय तुम्ही. का पैसे देऊन घेतली तुम्हाला विकून? आ पैसे देऊन विकून घेतली तुला, कुत्र्यावानी माग फिरून राहिली. मग पैसे दिलं की कुत्र्यावानी होतय माणसं, तिच्या माग फिरायचं कुत्र्यावानी.
ए
पैसे दिली तुम्हाला, विकून घेतली तिनं तुम्हाला, आणि कुत्र्यावानी माग फिरवायला लावती. त्या पोराला कशाला चिडताय? पोराला कशाला चिडताय? त्या पोराला कशाला चिडताय? खरं बोललेला तुम्हाला पचत नाही ना? खरं बोललेला पचत नाही.
मी जाताना काय आडवा तेवढं बोलवायचं नाही सांगतो.
ए तुम्ही जाताना आडवा तिडवा तुम्हाला ना ती पैसे देऊन विकत घेतली तुम्हाला, म्हणून तर तुम्ही कुत्र्यावानी तिचं माग फिरताय.
ना
कुत्र झालं तिच्या मागचं. हम्म.
तुला काय शिवत नको.
तिला काय शिव्या देऊ नका, तिला काय शिव्या देऊ नको. मग आमच्या घरी यायचं नाही, सरळ सांगते, आमच्या मागं यायचं नाही, आमच्या घरी यायचं नाही, आमच्याकडे यायचं नाही, जायचं तिकडंच मग तिच्या घरी. हम्म? लाज लज्जा नसलेला माणूस. ए जास्त आगाऊ करू नका. आणि आमचं नरड दाबायला तुम्ही तुला कोणी सांगितलं? कोणी सांगितलं तुम्हाला? फालतू कुत्र झालं तुम्ही तिचं.
दाढी सुद्धा नाही, दाढी माझी असते.
आ फालतू कुत्र झालं तुम्ही तिचं.
वाघात पेल खाऊन जातो.
गॉगल तेव्हा तिथं गॉगल माझा आहे ते गॉगल. जास्त आवाज आगाऊ करायचं नाही, आवाज करायचा नाही इकडं येऊन.
खरंच सांगते हो, त्या कुत्रीचं कुत्र झालं यो. तिचं माग फिरतय, तिचं माग फिरतय म्हणजे त्या भवानीचं कुत्र, फालतू कुत्र मागचं. म्हणजे तिनं हिला पैसे देऊन विकून घेतली ना, हिला पैसे दिला असल म्हणून माग फिरतय यानं त्याची कुत्र्यावानी.
हम्म.
ते क कुत्र कसा माग फिरताय असं डुलत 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 असं कुत्र्यावानी.
हा, जातो जातो.
ए हात काढ, चल निघ इथून.
बरं झाले.
ते कुता कुत्र बघा की बिस्किट घातल्यावर कसं माग येत, न सांगता येत माग.
जाऊ बाय.
कुत्र्या पुढं असं बिस्किट टाकलं, असं टाकलं की येत आहे पळत, तुर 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 तुर. हात सोड, हात सोड, हात सोड, हात सोड. खरं आहे की नाही? असं बघा की मित्रांनो, तुम्ही पण कुत्र्या पुढे एक बिस्किट टाका, ते बिस्किट खाल्लं की आपण पुढं गेलं, ते कुत्रं कसं मागे येतं आपलं, तसं झालं याचं. ती पैसे टाकले याच्या पुढं, ह्यानं ना तिच्या मागं फिरत जात आहे कुत्र्यावानी डुलत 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 डुलत.
जाऊ दे. त्याला काय त्याला काय सांग.
हा जाऊ दे मग, जावा मग, जावा, निघा इथला.